करणी केल्याची भीती दाखवत अंधश्रद्धा पसरवून जनतेला लुबाडणाऱ्या भोंदू महाराजाच्या टोळीतील सदस्य असल्याचा आरोप असलेल्या सिंधुदुर्ग पोलीस दलातील MT विभागातील महिला पोलीस चालक कर्मचारी तृप्ती संजय मुळीक हिला कोल्हापूर येथील जुना राजवाडा पोलीस स्थानकाच्या पथकाने बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी ओरोस येथे अटक केली आहे. दादा महाराज पाटणकर यांनी गंगावेशमधील सुभाष हरी कुलकर्णी या 77 वर्षीय वृद्धाला त्याच्या कुटुंबावर जवळच्या व्यक्तीने करणी केल्याचे सांगितले. अघोरी शक्ती आणि काळ्या जादूमुळे कुलकर्णी व त्यांच्या कुटुंबियांना त्रास होत आहे. करणी आणि काळ्या जादूचा समूळ नाश करण्यासाठी फिर्यादी व फिर्यादीच्या कुटुंबावर दबाव टाकून भीती घालून घरी विधीपूजा करणे, शापित बंधन काढणे, सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या वस्तूंचे शुद्धीकरण करणे आवश्यक आहे असे सांगितले. असे केले नाही तर तुमचे भिंतीवर फोटो लागतील, तुमच्यावर देखरेखीसाठी माणसे आहेत, तुम्ही कोठेही गेलात, कोणाशी काही बोललात तर सगळ्यावर पाणी फिरेल आणि तुम्ही जीवाला मुकाल अशी भीती घातली. घरातील पीडा दूर करण्यासाठी, घरातील विधीपूजा करण्यासाठी, घराचे शुद्धीकरण करण्यासाठी फिर्यादीकडून सोन्याचे चांदीचे दागिने, परवान्याची बंदूक, जुने सिसम लाकूड, सागवानी लाकडी साहित्य, रोख आणि ऑनलाईन घेतलेली रक्कम असे एकूण 84,69,000 रुपये फिर्यादी कुलकर्णी यांच्याकडून उकळले. 497 ग्राम सोन्याचे 24,85,000 रुपयांचे दागिने, 2,80,000चे चांदीचे दागिने, रोख व RTGSद्वारे बँक खात्यात जमा केलेले एकूण 54,84,000 रक्कम, तसेच 2 लाख रुपयांचे लाकडी सामान आणि मौल्यवान भांडी, 20,000 रुपयांची डबल बोअरची परवाना असलेली बंदूक असा ऐवज आरोपींनी फिर्यादी कुलकर्णी यांच्याकडून उकळला. याबाबत कुलकर्णी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जुना राजवाडा पोलीस ठाण्यात भोंदू महाराजासह सिंधुदुर्ग पोलीस दलातील महिला पोलीस तृप्ती मुळीक व एकूण 9 जणांवर IPC 384, 386, 406, 419, 420, 34सह अंधश्रद्धा निर्मूलन अधिनियम सन 2013च्या अनुसूची कलम 3 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात बारामतीमधील 69 वर्षीय शशिकांत निळकंठ गोळे आणि जेजुरी पुणे येथील कुंडलिक शंकर झगडे यांना अटक करण्यात आली होती. तर सिंधुदुर्ग पोलीस दलातील पोलीस कर्मचारी असलेल्या तृप्ती मुळीक हिने आपल्यावरील अटकेची कारवाई टाळण्यासाठी ती पसार झाली होती. तृप्ती हिने कोल्हापूर जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामीनसाठी केलेला अर्ज नामंजूर झाल्यानंतर हायकोर्टातही अटकपूर्व जामीनसाठी अर्ज दाखल केल्याचे समजते. मात्र हायकोर्टानेही तृप्ती मुळीक हिचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. त्यानंतर बुधवार 11 डिसेंबर रोजी जुना राजवाडा पोलिसांचे पथक सिंधुदुर्गात ओरोस येथे दाखल झाले. कोल्हापूर पोलिसांच्या पथकाने ओरोस येथे आल्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांची भेट घेत तृप्ती मुळीक हिला ताब्यात घेण्यापूर्वी दाखल गुन्ह्याची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर सायंकाळी 4 वाजल्यानंतर आरोपी महिला पोलीस चालक तृप्ती मुळीक हिला कोल्हापूर पोलिसांनी आपल्या ताब्यात घेऊन कोल्हापूरला ते रवाना झाले. विशेष म्हणजे महिला पोलीस चालक तृप्ती मुळीक हिने 11 डिसेंबर रोजी आरोपी पार्टीची आपली ड्युटीही सकाळच्या सत्रात केल्याचे समजते. 84,69,000 रुपये उकळण्याच्या आणि अंधश्रद्धा पसरवण्याच्या गुन्ह्यात सिंधुदुर्ग पोलीस दलातील महिला पोलीस कर्मचाऱ्याला अटक होण्याची पहिलीच वेळ असून यामुळे सिंधुदुर्ग पोलीस दलात खळबळ उडाली आहे.
जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांनी अधिक तपास सुरू असून आज तृप्ती मुळीक हिला न्यायालयात हजर करणार असल्याचे सांगितले. तृप्ती मुळीक ही मूळची दरवेश पाडळी, तालुका हातकणंगले येथील रहिवासी असून 2011 साली ती सिंधुदुर्ग पोलीस दलामध्ये भरती झाली होती. तिने कणकवली पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा नोकरी केली असून ड्रायव्हिंगची आवड असल्याने तिने MT विभागात आपली बदली करून घेतली होती. 2021मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेले तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्या शासकीय गाडीचे सारथ्य महिला पोलीस चालक तृप्ती मुळीक हिने त्यावेळी केले होते. त्या घटनेची सर्व मीडियाने दखल घेत तृप्ती मुळीक हिला चांगली प्रसिद्धी दिली होती. मात्र आता तृप्ती मुळीक ही 84,69,000 रुपये उकळणे आणि अंधश्रद्धा पसरवण्यासारख्या गुन्ह्यात अडकल्यामुळे त्याच्या पोलीस दलातील कारकिर्दीवर शिंतोडे उडाले आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.